Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहे दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची full shopping. Diwali double gift धमाका. दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
300 प्रकारच्या पैठणी, 1000 प्रकारच्या डिझायनर साड्या, 100 प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, 100 प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात the pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा 2 शर्ट आणि 2 जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, 2 शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा.
यांच्या प्रचारात या ठिकाणी सभा संपन्न झालेली आहे आणि कार्यकर्ते या ठिकाणी वैभवदादांच्या घोषणा करत आहेत. काय नेमकं सांगाल, आज वैभवदादांची सभा झाली, काय सांगाल?
एकच दादा वैभव दादा, आम्ही दादांच्या प्रेमापोटी इथं आलो आणि दादा निवडूनच येणार आहे. ते दादांची पर्याय नाही आणि कारखाना घेणार का तर घेणारच. खानापूर आटपाडी विसापूर सरकारमध्ये दादा किंग मेकर आहे. कुठला अंडपाडू किंग मेकर बिंग मेकर नाही. एकच दादा कोणता बघतोय येत नाही, कोणता बघतोय येत नाही.
काय म्हणता नेमकं तुतारी वाजत्या?
एक नंबर. 23 तारखेला हा गुलाल वैभवदादांच्या अंगावर पडणार म्हणजे पडणार.
जसं दुराडे पेटलं का नाही तसंच आता हे होणार आहे.
100%. तुतारी वाजणार उत्स्फूर्त खानापूरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे वैभवदादा.
म्हणजे तुतारी वाजणार.
कुठून आलाय तुम्ही? काय काय सांगाल?
विटा, विटा.
काय व्यवहार आहे काय?
तुतारी आहे. 1,00,000% तुतारी निवडून येत्या. हा, वाजणार, तुतारी वाजणार. हा.
काय म्हणताय?
100% वैभवदादा निवडून येणार आहेत आणि दादाचं काम एक नंबर आहे आणि 23 तारखेला गुलाल हा आमचाच असणार आहे.
वार एक नंबर आहे. तुतारी वाजणार, तुतारी घुमणार घुमणार. 23 तारखेला भंडारा बी आपला, गुलाल बी आपलाच आहे. जयंत पाटील साहेबांनी सांगितलं कारखान्यात धुराड पेटणार. 100% भेटणार, 100% भेटणार. ज्यांनी विधानसभेच्या निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता ते महादेव साळुंके पायऱ्याचे काय माघार घेतली तुम्ही?
निवडणूक लढवण्याची माझी इच्छा होती तीव्र, पण काही लोकांच्या डोक्यात असा विषय होता की माझा अर्ज राहावा आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नुकसान व्हावं, ते त्याने देव पाण्यात घातला होता. पण शेवटच्या क्षणी मी अशी गुगली टाकली की त्यांचं सगळं नियोजन बिघडवून टाकलं आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहण्याचं मी निर्णय घेतलेला आहे.
बारामती मतदारसंघ माहित आहे, त्या ठिकाणी अभिजित बिचुकले असते, ते दरवेळी अर्ज भरतात, त्यासाठी तुम्ही प्रसिद्धीसाठी अर्ज भरला होता?
प्रसिद्धीसाठी अर्ज भरलेला नव्हता. काही वेळी असं होतं मतदारसंघात ज्यावेळी समजा महाविकास आघाडीला उमेदवार मिळू शकत नाही. आज तुम्ही बघताय कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या उमेदवाराने अर्ज काढला आणि अपक्ष उमेदवाराला तिथे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं. तशी सुद्धा परिस्थिती या मतदारसंघात आली असती तर माझी उमेदवारी 100% राहिली असती महाविकास आघाडीकडून.
प्रचंड गर्दीमध्ये, प्रचंड जल्लोषामध्ये तरुणांच्या मध्ये उत्साह पाहायला मिळाला आणि खानापूर आटपाडी विसापूर सर्कल मध्ये वैभवदादा प्रचंड मताने निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आटपाडीच्या अमर बापूंच्या पद्धतीने सांगितलं की जी व्यक्ती, जी पार्टी आमच्या आटपाडीचं धुराड पेटवेल त्याच्या पाठीमागे आम्ही उभा राहू. आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे, आटपाडी धुराड मीच पेटवणार आहे. आटपाडीकरांनी या पद्धतीने याचा विचार करावा आणि आमच्या वैभवदादाच्या पाठीमागे उभा राहून माननीय जयंतरावजी पाटील साहेबांना
घाटमाथ्याची काय परिस्थिती आहे?
घाटमाथ्यावरती प्रचंड तरुणांच्या मध्ये उत्साह आहे आणि वैभवदादांच्या पाठीमागे वैभवदादांचं प्रचंड विलक्षण आकर्षण तरुणामध्ये झालेलं आहे. त्यामुळे वैभवदादांचा विजय निश्चितपणाने आहे हे 100% या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन उभा आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाचं आहे. जयंतराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना महाराष्ट्रभरामध्ये अल्पावधीत मजबूत झालेली आहे. एक आश्वासक पक्ष म्हणून या महाराष्ट्राची दिशा आणि या महाराष्ट्राचं भविष्य घडवणारा पक्ष म्हणून या पक्षाचा उमेदवार म्हणून वैभवदादा पाटील हेच या मतदारसंघात निवडून येतील.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की खानापूर घाटमाथ्यावर वैभव पाटील यांची या ठिकाणी सभा संपन्न झालेली आहे आणि मोठा प्रतिसाद या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना दिलेला आहे. कॅमेरामॅन सूरज सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Khanapur, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.